36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चुरणी गावामध्ये इंडियन बँकेच्या शाखेकडून गरीब लोकांची पिळवणूक होत असलेला प्रकार समोर आलाय. इंडियन बँकेमध्ये गरीब लोकांची मोठी फसवणूक होते. बॅलन्स मेंटेनन्सच्या नावाखाली बँक ही गरीब लोकांच्या खात्यातून 1 ते 2 हजार रुपये कापत आहे. बँकेचा हा सरासरी मनमानी कारभार आहे, त्यामुळे गोरगरीब जनतेची लूट होत आहे. चुरणी गावामध्ये असलेल्या इंडियन बँकेच्या जारीदा शाखेतून गरीब जनतेची पिळवणूक होते. याविषयी संबंधित शाखा व्यवस्थापक, इंडियन बँक शाखा जारीदा यांना विचारल्यास त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही लोक बँकेमध्ये पैसे ठेवत नाही, त्यामुळे हे पैसे बँकेकडून कपात करण्यात आले. खातेदाराच्या समाधानासाठी शाखा व्यवस्थापक यांना वरिष्ठ अधिकारी यांचा कार्यालयाचा कॉन्टॅक्ट नंबर मागितला असता शाखा व्यवस्थापकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक देण्यामध्ये नकार दिल्यामुळे तक्रार दाखल करण्यात येते. याशिवाय या बँकेमध्ये पैसे कपातीबद्दल माहिती देणारा फलक नाही, कोणतेही नियम व कपात दर असलेले सूचना फलक सुद्धा नाही, ज्यामुळे ग्राहकांना त्यांच्या खात्यातून किती पैसे कापले जात आहे हे कळत नाही आहे. या बँकेमध्ये ग्राहकांना पासबुकवर एंट्रीसुद्धा भेटत नाही आहे. एंट्रीबद्दल विचारणा केल्यास आठवड्यातून फक्त एक दिवस त्यांनी ठरवले आहे. घरकुल, लाडकी बहीण योजना, मनरेगासारख्या सरकारी योजनांचे पैसेही कापले जात आहे, जे सरकारी नियमांचे उल्लंघन आहे. RBIच्या सर्व नियम ढाब्यावर ठेवून या इंडियन बँक जारीदा शाखा येथे मनमानी कारभार सुरू आहे. अगोदर ही बँक इलाहाबाद बँक या नावाने होती. त्यानंतर या बँकेचे नवीन नाव इंडियन बँक झाले. सर्व जुन्या ग्राहकांकडे इलाहाबाद बँकेची पासबुक आहे. त्या पासबुकला इंडियन बँकमध्ये कन्व्हर्ट करायला सुद्धा खातेदाराच्या खात्यातून 60 रुपयांची कपात करत आहे. जर कोणाला NOC पाहिजे असेल तर तेही पैसे इंडियन बँक शाखा यांच्याकडून कपात करण्यात येते. मेळघाट हा अतिदुर्गम आदिवासी बहुल क्षेत्र आहे. अनेक पुरुष, महिला, वयस्कर खातेदार या बँकेमध्ये आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्याकडून देखील इंग्लिश फॉर्मवर सही घेतात. या भागातील लोकांना शिक्षणाअभावी चांगल्या प्रकारे हिंदी वाचता येत नाही. अशा लोकांना बिना मार्गदर्शन करून किंवा अर्थ समजावून फॉर्मवर सही घेतात आणि खात्यातून पैशांची कपात करतात. अशी माहिती आहे की या बँकेमध्ये खूप मोठा घोटाळा सुरू आहे, जे RBIच्या नियमाच्या विरुद्ध आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई होणं गरजेचं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.